नमस्कार. आजची योजना आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. या योजनेचा हेतू दारिद्र्य रेषेखालील आणि पासष्ट वर्षाहून अधिक वय असणाऱ्या वृद्ध व्यक्तींसाठी आर्थिक मदत करणे असा आहे. आता आपण जाणून घेऊयात की ह्या योजनेअंतर्गत नेमके कोण कोण पात्र राहतील. अर्जदाराचं वय हे किमान पासष्ट वर्ष असावे. अर्जदार हा किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. अर्जदाराचं नाव हे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत असलं पाहिजे. या योजनेअंतर्गत प्रति महिना एक हजार पाचशे रुपये लाभार्थी व्यक्तीच्या बँक अकाउंटमध्ये आर्थिक मदत म्हणून जमा केले जातील. ह्या योजनेबद्दल अजून माहिती जाणून घेण्यासाठी कॉमेंट बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करा आणि माहिती जाणून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
N B Marathi, आवाज नव्या भारताचा.